श्री दत्तात्रेय महापूजा, श्री पंचकृष्णावतार उपहार व सहस्त्रदीप प्रज्वलन सोहळ्याचं भव्य आयोजन. श्री दत्तात्रय प्रभूंच्या अवतार दिनाचं औचित्य साधून नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात वारे इथं श्री दत्तात्रय महापूजा, श्री पंचकृष्णावतार उपहार महोत्सव व सहस्त्रदीप प्रज्वलन सोहळा शनिवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीकृष्ण मंदिर वारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक इथं अत्यंत भक्तिभावपूर्ण वातावरणात संपन्न होणार आहे. या भव्य धार्मिक सोहळ्यास नाशिक जिल्ह्यातील संत महंत, ज्येष्ठ उपदेशक, वारकरी संप्रदाय तसेच पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. सकाळी साडेपाच वाजता देवाचं मंगल स्नान करून कार्यक्रमास प्रारंभ होणार आहे. दुपारी दोन वाजता श्रीमूर्तीची भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. सकाळी सहा वाजता दत्तात्रय कवच व श्री भगवत श्रीमद भगवद्गीता पठण, साडे अकरा वाजता श्री पंचकृष्णावतार उपहार व महाआरती, यानंतर देवपूजा, बंधन व बिडा होणार आहे. रात्री नऊ वाजता सार्वजनिक कीर्तन व रात्रभजन, साडेनऊ वाजता दत्तात्रय महापूजा संपन्न होईल. सहस्त्रदीप प्रज्वलनामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय प्रकाशानं उजळून निघणार आहे. दुपारी व रात्री भाविकांसाठी महाप्रसाद व भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली. या सोहळ्यास माननीय नामदार श्री नरहरी झिरवाळ साहेब, अन्न व औषध प्रशासन मंत्री, महाराष्ट्र राज्य, आमदार दिंडोरी पेठ, श्री धनराज महाले साहेब, श्री भास्कर शेठ गावे, जिल्हा परिषद सदस्य पेठ, श्री श्यामशेठ ग्राम, माननीय श्री गोकुळभाऊ झिरवाळ, संचालक जनजातीय विकास महामंडळ नाशिक, श्री प्रकाश शेठ पिंगळ अवांखेड, श्रीमती श्री हेमलताताई गावे, जिल्हा परिषद सदस्य पेठ यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्री दत्त भक्त मंडळ लखमापूर, श्री पंचकृष्ण युवा समूह वडबारी पेठ, श्री चक्रधर प्रभू महानुभाव समिती नाशिक, श्री चक्रवर्ती सेवा समिती युवा ग्रुप गुजरात यांचं विशेष सहकार्य लाभत आहे. तसेच वारे, बंधारपाडा, टिटवे, लखमापूर, पिंपरखेड, पिंपळगाव धूम, परमोरी, वरखेडा, गांडोळे, टेटमल, कळंबारी, मोहचापाडा, कुंभाळे, वडबारी, कुटांबी, हरणगाव, आसरबारी, जांबविहीर, पातळी, सातपुतेपाडा, मुरुममट्टी, पेठ, ननाशी, दिंडोरी, तळेगाव, लासलगाव, नाशिक, गुजरात, कपराडा तालुका आदी पंचक्रोशीतील ग्रामस्थ, वारे व पंचक्रोशीतील सर्व सद्भक्त सहकार्य लाभणार आहे. स्वागतोत्सुक कुमार सुयोग साचनराज कपाटे, श्री मयूर भुसारे, मधुर संगीत इलेक्ट्रॉनिक संचालक पेठ. कार्यक्रमाचे विनीत आयोजक परमपूज्य श्री सचिनराज बाबा कपाटे असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घेऊन या धार्मिक व आध्यात्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय.
दंडवत प्रणाम. जया नामाच्या एकाचे निबळे, बांधिजे संसार सूत्राचे दळे, तया श्री दत्ताच्या चरणकमळे आता मी नवीन. श्री दत्तात्रय प्रभूंच्या परमपवित्र अवतार दिनानिमित्ताने होत असलेल्या ह्या मार्गशीर्ष मासामध्ये विविध कार्यक्रम आणि त्या अनुषंगानेच श्रीकृष्ण मंदिर वारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी भव्य श्री दत्त महापूजेचं पंचावतार उपहार, त्यानंतर सहस्रदीप प्रज्वलन, श्री श्रीमूर्तीची भव्य मिरवणूक आणि कीर्तन अशा विविध रूपी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करण्याचा आयोजन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी जिल्ह्यातील उपस्थित सर्व संत महंत मान्यवर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सर्व सद्भक्तांना व परिसरातील भाविक भक्तांना विनंती आहे की आपण सर्वांनी येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. दंडवत प्रणाम.
प्रतिनिधी पुष्कर गांगोडे, सहसंपादक.